नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपल्या सनातन संस्कृतीनं स्त्रीचा नेहमीच आदर आणि सन्मान केलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे स्त्रीत्वाच्या ठाई अंगभूत असणाऱ्या स्नेह, माया, ओढ, वात्सल्य, काळजी या सगळ्या प्रेमभावना या संस्कृतीच्या रोमारोमातून वाहतात. आता वारीचंच उदाहरण घ्या ना. कितीही अनोळखी असला, कोणत्याही वयाचा असला तरी एक वारकरी दुसऱ्या वारकऱ्याशी नेहमीच मायेनं वागतो. वारीच्या प्रवासादरम्यान होत जाणाऱ्या नव्या नव्या ओळखींना, नात्यांना ममत्वाच्या धाग्यात गुंफत नकळत एकमेकांची काळजी घेत ही सारी माऊली स्वरूप लेकरं हा प्रवास करत असतात. आणि ज्याच्या ओढीनं हा प्रवास चाललेला असतो तो विठ्ठल, तो अनाथांचा नाथ कधी या साऱ्यांचं मातृत्व स्वीकारतो हे साक्षात त्या परमात्म्यालाच ठाऊक. पण या सगळ्या मायेचं श्रेय जातं ते त्या रखुमाईला. काळाच्या मुखात या रखुमाईचं नाव तसं कमीच, पण संतांनी या मायेच्या अविरत झऱ्याला नेहमीच एक खास विशेष ओळख दिली आणि या रखुमाईविना विठ्ठलाचा संसारही किती अवघड होतो याची जाणीव करून दिली. आणि याच तिच्या मोठेपणाचा, निस्वार्थ प्रेमाचा जागर म्हणून ज्ञानदेवांनी बाप रखुमा देवी वरू अशी विठ्ठलाला साद घातली. खरंच एक वेळ विठ्ठल होता येईल, पण रखुमाई होणं काही गमतीचा भाग नाही. मी असं का म्हणतीये, चला ऐकूया या कथेतून. कथा तशी आपल्यासारख्या सामान्य माणसांचीच, पण मला वाटतं मनाला हुरहुर नक्कीच लावून जाईल. एकादशी. उद्या आमचे बापू वारीला चाललेत. आज पुन्हा घरात लगबग होती. माय दशम्या थापत होती, सोबत चटण्या बनवल्या होत्या. शेजारच्या काकीनं टिकतात म्हणून पुरणाच्या पोळ्या दिल्यात सोबत. मला एक पण दिली नाही. ताईडी बापूंची पिशवी भरत होती. पांढरे सदरे आणि लेंगे माईनी कालच धुवून ठेवलेले. बापू तायडीला सारखं सांगत होते, तायडे जास्त सामान नको बरं का, उजा घेऊन जायला लय त्रास होतो. आज दिवसभर बापू कोणाचे पैसे द्यायचे, कोणाला सामान सांगायचं, सगळी तयारी करत होते. आता पुढचे काही दिवस ते नसणार आहेत ना, वारीला चाललेत ना ते पंढरपूरला, विठोबाच्या दर्शनाला चालत चालत दरवर्षीच जातात. आणि तेच का, आमच्या गावची बरीच लोकं जातात अनवाणी पायांनी चालत. मग ते परत आले की गावातली बाकी लोकं त्यांच्या पाया पडतात, अगदी मुद्दामून घरी येऊन भेटतात. म्हणतात, बापू तुम्ही लय पुण्यवान, पायीवारी केलीत, एकादशीला साक्षात पंढरपुरात जाऊन सावळ्याचं दर्शन केलं, तुमचं दर्शन म्हणजे माऊलीचं दर्शन. पण माय नाही जात वारीला, ती हितच असती. आधी बापूंची तयारी करती, मग ते गेल्यावर घर बघती, रान बघती, आणि ते परत आल्यावर आल्या गेल्याचं पण बघती आणि पुन्हा बापूंची पण काळजी घेती. पाय टम्म फुगलेले असतात, भेगाळलेले असतात. ती रोज तेल लावती, भेगात मलम भरती. मग एकादशीचं पुण्य तिला नाही का मिळत?
रात्री अंथरुणात पडल्या पडल्या मी बापूंना विचारलंच, बापू एकादशी म्हणजे काय असतं? बापू म्हणाले, अरे खरं तर एकादशी म्हणजे आपल्या मराठी महिन्यातला 11वा दिवस. पण हा जो आखाड म्हणजे आषाढ असतोय का नाही, त्यातल्या एकादशीला विष्णुदेव झोपत्यात 4 महिन्यांसाठी. मग ते 4 महिने आपल्याला त्याचं दर्शन होणार नाही आणि आपल्या सावळ्याला एकदाचं डोळे भरून पाहून घेण्याची ही एकादशी, म्हणून तिचं महत्त्व. बापू, पायी वारी का करायची? मी पुन्हा विचारलं. बापू म्हणाले, अरे आपली रीत आहे ती. माझे वडील, आजे, पणजे सगळे करायचे पायीवारी. त्या व्रताला सांभाळून मागचे सगळे बंध तोडून कष्ट उपसून त्या विठ्ठलापर्यंत पोचणं हा एक सोहळा असतोय बघ. आता तू मोठा झालास की तुला पण घेऊन जाईन मी बरोबर. असं म्हणतात की वारी करून एकादशीला पंढरपुरात विठ्ठलाचं दर्शन घेणाऱ्याला मोक्ष मिळतो. मग मायला मोक्ष नाही मिळणार? मी विचारलं. बापू जरा शांत झाले. शेजारी माय हरिपाठ वाचत होती. एकीकडे आमचं बोलणं पण ऐकत होती. माझ्या चेहऱ्यावरून हात फिरवून माय हसत म्हणाली, पोरा, ते मोक्ष भिक्ष असल्या गोष्टींचा विचार आयांनी करायचा नसतो बघ. आई जर या नादाला लागली तर घरादाराकडं कोण बघल? समधी घडी इसकटून जाईल की. आमचं पंढरपूर बी इथंच आणि विठोबा बी इथंच. जगाची रीत असत्या र. इथं विठ्ठलाच्या झोपण्याचा बी सोहळा होतोय आणि तिकडं ती रुक्मिणी ब असतीये बाकीचा पसारा सांभाळत. तिला ना पाप पुण्याचं सुख दुःख ना विश्रांतीचं सुख. ती हाय, ती बघती म्हणून झोपता येतं देवाला. जर तिनं असा विचार केला तर जगाची झोप उडल. बापू ऐकत होते. ते म्हणले, अगं असं काय बोलतीस? विठोबा काय न रखुमाई काय, एकच की. माय म्हणाली, ते खरंच की हो, पर तुम्हाला जसं त्या इटेवरच्या सावळ्याचं कौतुक तसं मला त्याच्या बायकोचं. त्या बापड्या रखुमाईला काय वाटत असेल एकादशीला, असं मनात आलं हो. बाईचं म्हणते, तुम्हाला नाही कळायचं. बापू निरुत्तर झाले. झोपले असावेत. सकाळी लवकर उठायचं ना त्यांना. खरं सांगू का, माय नक्की काय म्हणाली ते मला पण कळलं नाही. पण थोडे दिवस बापू नसले तरी माझी माय खंबीर आहे हे पक्कं कळलं. आणि का कोणास ठाऊक, पण मनात त्या विठोबापेक्षा रखुमाईचीच जास्त ओढ लागली. याच विचारात मायच्या कुशीत रोजच्यासारखं शांत झोपलो मी. बघा किती साधी कथा, पण त्या रखुमाईचं, त्या विठ्ठलावरच्या तिच्या प्रेमाचं किती मोठं महत्त्व सांगून गेली. चला विठ्ठलाबरोबरच त्या रखुमाईचाही जागर करूयात आणि आजच्या आपल्या शब्दवारीचा शेवट करूयात. बोला बाप रखुमा देवी वरू जय हरी विठ्ठल. जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.